नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड येथे आदिवासी कोळी महादेव समाज संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. व्ही आय पी रोडवरील रस्ता क्रमांक सव्वीस माता गुरुजी विसावा उद्यानालगत असलेल्या गेल्या पंधरा वर्षापासून आद्यकवी रामायण ग्रंथाचे रचना करा महर्षी वाल्मिकी ऋषी चौक नाम फलक आहे. मनपा नांदेड प्रशासनाने विकास कामांतर्गत सुरक्षा भिंतीच्या पिल्ल्यासाठी खड्डे केले आहेत, तरी आद्यकवी महर्षी वाल्मिकी ऋषी चौक यांच्या नावे असलेल्या नामफलकाला हानी पोहोचू नये व विटंबना होईल असे कृती होऊ नये. संबंधित परिसरामध्ये मनपा प्रशासनाला विकास कामे करण्यासाठी बाजूला भरपूर जागा असताना सुद्धा हीच जागा का नेमण्यात आली आहे? ऋषी चौक नाव फलक कोळी समाजाच्या अस्मितेचा प्रश्न असून समाज बांधवांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न करू नये, अशा आशयाने निवेदन अखिल भारतीय कोळी समाज संघटना नवी दिल्ली शाखा नांदेड जिल्ह्याच्या वतीने नांदेड जिल्हाध्यक्ष श्री गजानन यांच्या नेतृत्वाखाली कोळी समाज बांधव शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालय, नगरपालिका प्रशासन, जिल्हासह आयुक्त तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक नांदेड यांना निवेदन देण्यात आले. यावेळी गजानन इर्लेवाड, गंगाधर जुक्कुलवार, गुणवंत मिसलवाड, राजकुमार जाधव, मसाज इर्लेवाड, अमोल मालेगावकर आदींचा समावेश आहे.